बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री नंदकुमार ठाकूर यांनी नुकतीच वडवणी तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या पोलीस स्टेशनला भेट देऊन वर्षभरातील कामकाजाचा आढावा घेतलाय. वडवणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अमन शिरसाट यांच्या कार्याचा गौरव करत ठाण्यातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या प्रशासकीय कामकाजाचे कौतुकही केले.
जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षण प्रश्नी जे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत त्या संदर्भात आणि जे या प्रकरणात नसताना अटक झाली अशांसह अनेक महत्त्वाच्या प्रश्नांवर देखील डोंगरचा राजा live त्यांच्याकडून माहिती घेतली. पाहुयात ते काय सांगतायत.
वडवणी पोलीस स्टेशनला बीड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस पोलीस अधीक्षक माननीय नंदकुमारजी ठाकूर सर या ठिकाणी व्हिजिट देण्यासाठी आलेले आहेत. वर्षभरातला आढावा या अनुषंगाने ते घेत असतात. याबाबत आपण थेट त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल सर याबाबत?
आज वडवणीमध्ये आम्ही वडवणी पोलीस स्टेशनच्या वार्षिक निरीक्षण कामी इथं आलो होतो. आमच्या एक प्रशासनाचा भाग असतो की दरवर्षी आपण प्रत्येक पोलीस स्टेशनचा वार्षिक कामगिरीचा आढावा घेत असतो आणि त्याच्यामध्ये ज्या काही त्रुट्या असतात त्या त्रुट्या दुरुस्त करणे, काही जे ज्याच्यामध्ये काही सुधारणा करण्याची आवश्यकता असेल तर त्या सुधारणा आम्ही सुचवतो. आणि हे करेक्टिव्ह काम होण्यासाठी हे इन्स्पेक्शनचं काम असतं की आणि कर्मचाऱ्यांशी संवाद, कर्मचाऱ्यांच्या काय अडीअडचणी आहेत किंवा लोकांमध लोकांची डिमांड काय आहे, त्या पद्धतीने आपण काम करतो आहे का नाही, कुठे कमी पडतो आहे, तर ते काम आम्ही या इन्स्पेक्शनमध्ये करतो. त्यांच्या निवासाच्या काय अडचणी आहेत, वैयक्तिक काय अडचणी, ते सुद्धा जाणून घेतो. आणि अशा पद्धतीने या वडवणी पोलीस स्टेशनला त्या निमित्ताने आज येणं झालं. आणि तसं या पोलीस स्टेशनचं कामकाज चांगल्या पद्धतीचं आहे, गुन्ह्याचा डिस्पोजल पण चांगला आहे, कर्मचाऱ्यांमध्ये शिस्त चांगली दिसून आली आणि काही त्रुट्या आहेत त्या दुरुस्त करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि ज्या ज्या अडीअडचणी आहे इथल्या क्वार्टर्सच्या संदर्भातली, एस्पेशली कमी क्वार्टर्स आहेत, तर ते देखील आपण परिसराची पाहणी केलेली आहे. आणखी क्वार्टर्स बांधण्याचं नियोजन आहे, त्या पद्धतीचा प्रपोजल पण आपण पाठवण्याचा निश्चय केलेला आहे. त्याशिवाय या पोलीस पाटलांची पण आम्ही एक बैठक घेतली. पोलीस पाटलांना पोलीस पाटलांची आपल्याकडे जवळ सत्तेचाळीस शेहेचाळीस गावं आहेत, पण फक्त सहाच पोलीस पाटील अवेलेबल आहेत. चाळीस पोलीस पाटलांची पदं रिक्त आहेत. तर ते देखील आता सध्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं भरणी भरतीचं कामकाज चालू आहे. लवकरच ते आपल्याला निवडणुकीच्या आधी आपल्याला उपलब्ध होतील आणि ते निवडणुकीच्या कामामध्ये आपल्याला वापरण्यास मिळतील. अशा पद्धतीचं हे इन्स्पेक्शनचा याच्यामध्ये आढावा घेण्यात आला.
खरं तर वडवणी तालुका हा पहिल्यापासून सेन्सिटिव्ह मानला जातो. इलेक्शनचा पिरियड असो, अन्य कुठलाही पिरियड असो, मात्र गतवेळीचं जे आंदोलनं मोर्चे झाले त्या काळातही कायदा सुव्यवस्था पार शांततेत पार पाडण्यासाठी प्रयत्न केले आणि या ठिकाणच्या सर्वच बाबीसाठी पोलीस स्टेशनच्या मार्फत एक चांगलं काम केलं. याबाबतही काही सांगू शकतो?
हां, निश्चितच आता जे रिसेंट नजीकच्या काळामध्ये आता काही आंदोलनं सुरू झालेली आहेत, मराठा आरक्षण संदर्भात, ओबीसी आरक्षण संदर्भात, धनगर आरक्षण संदर्भात, हे सगळे आरक्षणाचे मुद्दे निर्माण झाल्यामुळे एक निश्चितच समाजामध्ये एक समज गैरसमज निर्माण झालेले आहेत. त्याचा कायदा सुव्यवस्थेवर निश्चितच ताण आहे आणि ते ताण तो जो जो संशय आहे तो संशय निवळण्यासाठी पोलीस सातत्याने प्रयत्न करत आहेत. जे समाजकंटक आहे त्याच्यावर देखील कडक ॲक्शन घेण्याचे आमचं कामकाज आहे. जे घटना घडलेल्या आहेत त्या देखील पोलिसांनी चांगल्या पद्धतीने हाताळल्यात. जास्तीत जास्त आरोपी अटक केले, जास्तीत जास्त आरोपी रेकॉर्डवर आणलेले आहेत आणि त्यांच्यात देखील त्यांच्यावर देखील प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. यापुढे अशा जर काही घटना घडल्या किंवा कोणीही समाज बिघडवण्याचा प्रयत्न केला, कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केला तर त्याची आम्ही गय करणार नाही. आम्ही त्यांच्यावर कट कठोर ॲक्शन घेऊ, मग तो कुठल्याही समाजाचा असू देत. समाजाने म्हणजे सर्व जे नेते मंडळी आहेत किंवा जे सामाजिक घटक आहेत त्यांनाही माझं कळकळीचं आवाहन आहे की ज्या पण गोष्टी असतात त्या विधायक मार्गाने आपल्या मांडण्या मांडाव्यात. काही वक्तव्य किंवा सोशल मीडियावर काहीतरी पोस्ट टाकणे या न करता सामंजस्याने दुसऱ्या समाजाचं समाजाला त्रास होणार नाही किंवा इतरांना त्रास होणार नाही अशा पद्धतीची आपली भूमिका ठेवायला हवी. कुठलाही रास्ता रोको होऊ नये. रा रास्ता रोकोमुळे जनतेच्याच अडचणी होतात किंवा एस एस टी बसेस फोडणे हे देखील एक दुष्कृत्यच आहे, बेकायदेशीर आहे. असं जर काही घडलं तर निश्चितच आम्ही त्याच्यामध्ये कठोर कारवाई करणार आहोत.
जे खरे आरोपी आहेत ह्या आंदोलनामधले, मराठा आरक्षणाच्या संदर्भातले, त्यांना न पकडता इतरांना पकडलं गेलं आहे, अशी ओरड निर्माण होते, याबाबत आपण काय सांगाल?
नाही, हे हे आता बे म्हणजे हा जो आरोप आहे हा म्हणजे आधारहीन आहे. आम्ही जेवढे आरोपी अटक केले, ज्यांच्याविरुद्ध पुरावा आहे, ज्यांच्याविरुद्ध C C T V footages उपलब्ध आहेत किंवा इतर काही साक्षीदार आमच्याकडे उपलब्ध आहे, अशा लोकांनाच आम्ही अटक केलेलं आहे. आणि याच्यापुढेही आणखी जे आरोपी अटक करणार ते सगळे ज्यांच्याविरुद्ध पुरावा आहे तेच आम्ही अटक करणार. आणि एखाद्या वेळी काही घडलेलं असेल तर निश्चितच आम्ही त्याच्यामध्ये जर कोणी चुकून नाव आलेलं असेल तर आम्ही ते त्यांचे नावं देखील कमी केलेले आहे. असं नाही की आम्ही विनाकारण कोणाला अटक केली. ज्यांच्याविरुद्ध पुरावा आहे त्यांना निश्चितच आपण अटक केली आहे आणि जे इन्वॉल्ड आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचं आम्ही प्रोटेक्शन देणार नाही. त्यांना तर आम्ही अटक करणारच आहोत आणि त्यांच्यावर कठोर ॲक्शन घेणारच आहोत.
जसं पोलीस स्टेशन अस्तित्वात आलेलं आहे तेव्हापासून अशा प्रकारचं एक चित्र समोर आलं नव्हतं. मात्र या यावेळी आपण योगायोग इन्स्पेक्शनसाठी आलात आणि परिसर अत्यंत सुंदर देखणा या ठिकाणी निर्माण केला आहे, याबाबत काय सांगा?
नाही, निश्चितच त्यांनी चांगलं पोलीस स्टेशन ठेवलेलं आहे. पोलीस स्टेशनचं प्रभारी अधिकारी आणि त्यांचे स्टाफ यांनी परिसर म्हणजे वातावरण प्रसन्न व्हावं राहावं, का वर्किंग प्लेस जी आहे ती आपली जर चांगली असेल तर कामाची एफिशियन्सी चांगली राहते. तर त्यां ते त्यांनी चांगलं ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चितच त्यांना मी याच्यासाठी त्यांचं कौतुक करतो. आणि इन्स्पेक्शन मुळात त्यासाठीच असतं की जो एक वर्षभरातनं असा व्हिजिट असावी की ज्याच्यामध्ये या गोष्टीचा आढावा होऊन त्यांना एक म्हणजे जे आपलं क्लिअरन्स आहे म्हणजे स्वच्छता आहे ती जास्तीत जास्त व्हावी, जुनं रेकॉर्ड नष्ट व्हावं, जुन्या केसेस निपटारा व्हाव्यात, यासाठी इन्स्पेक्शनचं खरं म्हणजे ब्रिटिश काळापासून नियोजन आहे आणि त्याचाच त्याचाच भाग हा त्याच्याच अनुसार आता आपण हे इन्स्पेक्शन करतो आहोत. आणि निश्चितच पोलीस स्टेशननी त्यांचा परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीचा दाखवला आहे. मी त्यांचं मनापासून कौतुक करतो.
सर, संदेश काय द्याल बीड जिल्ह्यातील जनतेला?
कुठल्याही सामाजिक ज्या आता ज्या सामाजिक दरी निर्माण झालेली आहे समाजा समाजामध्ये, तर हे निश्चितच आपल्या जिल्ह्यासाठी भूषणावह नाही आहे. आणि जो आपला सलोखा आत्तापर्यंत आपण चांगल्या पद्धतीने मेंटेन केलेला होता तर तो सलोखा पूर्ववत राहावा यासाठी समाजातल्या लोकांनी पुढे येण्याची गरज आहे. त्या त्यांना निश्चितच पोलिसांकडनं मदत मिळेल आणि जो सलोखा आहे तो पोलिसांच्या माध्यमाने, आमच्या बीट अंमलदाराच्या माध्यमाने हा मेंटेन करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. परंतु जे समाजकंटक आहे मात्र त्यांच्यावर आम्ही मोठ्या प्रमाणात कडक ॲक्शन घेण्याची पण आमची भूमिका आहे, ती मी इथे या ठिकाणी अधोरेखित करतो.